श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करायचे हे 8 प्रभावी उपाय किंवा मार्ग आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूयात काय आहेत ते 8 प्रभावी मार्ग. सर्वप्रथम यांना टाळू नका. टाळून किती टाळणार, कधी ना कधी समोर जावेच लागेल. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिका. ही माणसं जे काही सांगणार आहेत ते ऐकायच्या आधीच स्वतःला सांगून ठेवा की 100% हा आपल्याला तणाव येईल असंच बोलणार आहे किंवा सांगणार आहे. यानंतर तो बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजावलं होतं ते आठवावं की वाटलंच होतं, हा असंच काहीतरी बोलेल, तो स्वतः काहीतरी सांगून देत किंवा विचार देत, आपण मात्र याच्याशी एका शब्दाचं कम्युनिकेशन ठेवायचं, जसं की हो, बरोबर, अच्छा, चालेल, बर, ठीक आहे, अशा प्रकारे. याचा फायदा असा की कुत्रा भुंकून किती भुंकेल, थकल्यावर शांत बसेल. तो जे काही सांगतोय ते ते उत्सुकता दाखवू नये. आपण ऐकण्यात कमी इंटरेस्ट घेतला तर त्याचं बोलणं आपोआप कमी होतं. लहरी माणसावर टीका करणे बंद करा. तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टीचा विचार करण्यात खर्च होऊन जाईल. तुम्हाला ज्याच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तींचा सतत विचार करूच नका, कारण मनी वसे ते स्वप्नी दिसे. त्याचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधणार नाहीत. तेच तेच विचार तुमचा पिछा पुरवतील. याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होईल. जेव्हा अशी माणसे भेटतात ना, तेव्हा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे आपल्या मनात एक प्रकारचं वादळ सुरू असतं आणि या सगळ्या त्रासदायक भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हाला वाटतं. म्हणून तुम्ही सतत त्या व्यक्तीने तुमच्याशी केलेले अयोग्य वर्तन, तुमच्यावर झालेले अन्याय आणि झालेला मानसिक कोंडमारा इतरांना सांगत बसता. यामागे इतरांकडून आपण कसे योग्य आहोत यावर शिका ही सुद्धा एक इच्छा असू शकते. स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या लोकांशी शेअर करू नका. आज आपल्या जवळचा आहे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र 100% त्याचा गैरवापर करेल. आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही त्यांच्याजवळ सांगू नये, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान जमतं त्यांना. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याबद्दल काही बोलू नये, म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करण्यात टॉपिक कमी होतो. त्याच्याशी कधीही नजर चुकवून बोलू नये. त्याचा गैरसमज होतो की त्यांना आपण घाबरतो, हे त्यांना कुठे माहिती की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करतात म्हणून बघत नाहीत.
ही माणसं आपल्याला काही बोलल्यावर काही जोक ऐकल्यासारखं दाखवावं. मग जरीही तुम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल तरीही कुठल्या अडचणीत असलो तरीही त्यांच्यासमोर सर्व ओके दाखवावं. त्यांना समजेल की आपण कुठल्या त्रासात आहोत. मग तर बस लोहा गरम है, हथौडा मार दे असं होतं. स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा येऊ देऊ नका. नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात कटुता, संताप, निराशा निर्माण करते. दररोज ही माणसे अवतीभवती असली की या भावना अजूनच घट्ट मूळ धरतात. मग आपले मन नको त्या कल्पना करू लागतात. जे प्रसंग वास्तविक घडलेले नाहीत ते सुद्धा मनात खेळ करू लागतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असे उत्तर देईन, तिचा सुद्धा असा अपमान करेन, हे विचार घोळत राहतात आणि मग मन आपण जसं वळवू तसं वळतं. जे एखाद्या मनाला देऊन त्यावर त्याच पोषण होतं. मग जर सतत नकारात्मक माणसाचा विचार केला तर मनात अशाच भावना उत्पन्न होतात. त्यामुळे आपल्यावर सतत एक प्रकारचा मानसिक ताण राहतो. यामुळे लवकर थकवा जाणवणे, कामात लक्ष न लागणे, चंचल, झोप न लागणे, चिडचिड अशा अनेक समस्या निर्माण होतात आपल्यामध्ये. म्हणून स्वतःच्या मनात या कल्पनांना थारा येऊ देऊ नका. यासाठी उत्तम उपाय म्हणजे या सर्व गोष्टींच्या मुळावर घाव घालणे. म्हणजे काय करायचं तर ज्या क्षणी तुमचं मन या विक्षिप्त माणसाच्या वागण्याचा विचार करून एखादा काल्पनिक प्रसंग रंगवणे सुरू करेल त्या क्षणी मनाला रोखायचं, त्याला पुढे जाऊच द्यायचं नाही. त्याचा मार्ग वळवून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे नेण्याचा संगीत, वाचन, व्यायाम किंवा नवीन स्किल शिकणे यात मनाला गुंतवणं कधीही चांगलं. यामुळे मनावरचा ताण तर कमी होईलच, पण कल्पनेतील भूत तुमच्या मेंदूचा भुगा करणार नाहीत. म्हणून आपल्याला जेव्हा तिरसट माणसासोबत राहावं लागतं तेव्हा चांगले छंद जोपासणं खूपच गरजेचं असतं. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. या लोकांशी आपला आनंद, यश शेअर करू नये. असं तोंडावर तर अभिनंदन करतील, पण कसं या आनंदाला विरजण लावायचं याची तयारी करतील. ही माणसं इमेज कॉन्शियस असतात, बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरत असतात. तेव्हा चार लोकांमध्ये मुद्दाम ते आपल्याशी चांगलं बोलतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा लोकांकडून कधीही चुकूनही आर्थिक मदत घेऊ नये. म्हणजे उगीच त्याला टॉलरेट करायची गरज नाही. ही लोकं ठरवून येतात एक टार्गेट घेऊन की ह्या माणसाला आपल्याला मनातून कसंही करून मनातच अस्थिर करायचं आहे. त्यावेळेस त्याच्या गोष्टी ऐकण्यापेक्षाही महत्त्वाचे काम आहे ते दाखवले पाहिजे. ही माणसं समोर आल्यावर डोक्याचं आणि मनाचं दार लावून घ्यायचं. डस्टबिन ओपन करून ठेवायचं, जेणेकरून तो जे काही निरर्थक बोलेल ते डोक्यात मनात न जाता डस्टबिनमध्ये जाईल.
तापदायक माणसांना धन्यवाद द्या. तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे? आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या माणसांना का thanks म्हणायचं? तर थोडा खोलवर विचार करा. जी माणसं आपल्या साध्या वागण्या बोलण्यातून इतरांना सतत छळत राहतात, त्यांच्याकडून आपण बरंच काही शिकू शकतो. यांच्या वर्तनामुळे आपल्याला जो त्रास होतो त्यातूनच हे शिकायचं की आपण इतर कोणत्याही व्यक्तीशी असं वागायचं नाही. बेतालपणे न बोलणे, इतरांच्या मताचा आदर करणं, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणं किती महत्त्वाचं आहे हे त्यांच्या बोलण्यातून समजतं. आपल्याला जीवनातील एवढी मोठी शिकवण दिली आहे म्हणून आपण यांना धन्यवाद दिलेच पाहिजेत. थोडक्यात सांगायचं तर ही माणसं आपल्याला कृतज्ञता म्हणजेच काय हे शिकवतात. आणि जेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहान सहान गोष्टीबाबत कृतज्ञता वाटू लागते तेव्हा आपली नजर स्वच्छ होते. मग कुठल्याही वाईट प्रसंगातून काय चांगलं तेवढंच निवडायचं हे मनाला कळतं. एकदा का ही समज आली की कितीही तिरसट, विक्षिप्त आणि लहरी व्यक्तीशी तुम्ही संवाद साधू शकतात. त्यांच्याशी आवश्यक तेवढे बोलून आपलं काम करू शकतात. कारण आता त्यांची वाईट बाजूही तुमच्यासाठी एक लाईफ लेसन झालेली असते. त्यांच्या वाईटपणातून धडा घेऊन तुम्ही चांगुलपणा अंगी बनवत असतात. म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद द्या. या तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्याचा मोठा हातभार लावतात. कमळाचे उदाहरण लक्षात ठेवा. आजूबाजूला इतका चिखल असतो पण कमळ काही फूल सोडू देत नाही. स्वतःभोवती एक कुंपण घालून घ्या. आपल्या मर्यादा ओळखता. दुसऱ्याकडून होणारा अपमान, टोमणे सहन करणं किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं याला पण एक मर्यादा असते. उगाच वादविवाद नको म्हणून काही गोष्टी आपण सहज सोडून देतो. पण समोरची व्यक्ती जर ऐकतच नसेल तर या नकारात्मकतेपासून स्वतःचं संरक्षण करणं आवश्यक आहे. अशा वेळी बाउंड्रीज या ठरवाव्या लागतात. म्हणजे या ठराविक एका मर्यादेपर्यंत मी समोरच्या व्यक्तीला बोलू देईन, पण ज्या क्षणी हे आपलं ताळतंत्र सोडेल तेव्हा मात्र स्पष्ट शब्दात हे चुकीचं आहे आणि हे मी खपवून घेतलं जाणार नाही याची तिला जाणीव करून देईन. यामुळे काय होतं की आपोआपच तुम्हाला दुखवणारी व्यक्ती एका अंतरावर राहते. त्यांचे शब्द, कृती यांनी तुम्ही घायाळ का होता? कारण या माणसांना तुम्ही स्वतःच्या मनात, हृदयात जागा देतात. जर त्यांच्यात आणि आपल्यात भावनिक अंतर ठेवलं तर मग असे घाव तुम्हाला जखमी करत नाहीत. विक्षिप्त माणसे जर तुमची मैत्री मंडळी किंवा दूरचे नातेवाईक यापैकी असतील तर तुम्ही शारीरिक अंतर सुद्धा ठेवू शकतात. म्हणजे त्यांनी दिलेले आमंत्रण नम्रपणे टाळणे किंवा एखाद्या ठिकाणी ते येणार असतील त्यावेळी आपण त्या ठिकाणी न जाणे. असे उपाय तुम्ही करू शकतात. पण खरी कसोटी असते की ज्यावेळी अशी तिरसट माणसं तुमच्या अगदी जवळच्या नात्याला किंवा घरातच असतात, अशावेळी त्यांच्यापासूनच शरीराचे दूर निघून जाणं शक्य नसतं. पण आपला मानसिक छळ होऊ न देणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. अशावेळी मानसिकरित्या तुम्ही त्यांच्याशी अंतर ठेवून वागू शकतात. म्हणजे गरजेइतका संवाद ठेवणे. त्यांच्याकडून मदतीची, कौतुकाची अपेक्षा न ठेवणे. त्यांनी जरी कोणत्याही विषयावर बोलणे सुरू केले तरी आपले मत किंवा सल्ला न देणे. फक्त हो, नाही, बरं अशा थोडक्याच शब्दात बोलणे किंवा आटोपून घेणे. यामुळे हळूहळू त्यांनाही कळेल की एका ठराविक मर्यादेपलीकडे तुम्ही त्यांना आपल्या आयुष्यात येऊच देत नाहीत. आणि मग कदाचित तेच तुम्हाला त्रास देणे थांबवतील. दुसरी शक्यता अशी आहे की दाद देत नाहीत हे लक्षात आल्यावर सतत तुमच्याशी बोलण्याचा मुद्दामहून प्रयत्न करतील. पण आता तुमच्या मनात एक लक्ष्मणरेषा आखलेलीच आहे. त्यामुळे कोणत्याही तापदायक व्यक्तीला तुम्ही पार करू देणार नाही. या बाउंड्रीज आपलं संरक्षण करतात. यांचा वापर कसा करायचा हे सरावाने जमतं. जी व्यक्ती आपल्या भावनांशी खेळते तिच्यासमोर मनाची पाटी अगदी कठोर ठेवायची किंवा मनाचा दगड करूनच तिला सामोरं जायचं. हे कुंपण आपण तयार करत असतो. त्यामुळे आपलं संरक्षण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसं होईल हे आपणच आपलं पाहायचं असतं. स्वतःचं वागणं तपासून पहा. कधीकधी असं वाटतं की आपल्या सभोवताली असलेली सर्व व्यक्ती आपल्याला त्रास देत आहेत. ते आपल्याला समजून घेत नाहीत, मानसिक छळ करतात. पण वस्तुस्थिती यापेक्षा वेगळी असू शकते. जेव्हा तुम्ही इतरांकडे एक बोट दाखवता तेव्हा बाकीची बोटं तुमच्याकडे वळलेली असतात. त्यामुळे स्वतःचं वागणं नीट तपासून पहा. आपण काही चुकतोय का हे शोधायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. काही व्यक्तींना इतरांचं साधं बोलणं पण खटकतं. चेष्टा मस्करी केलेली चालतच नाही. मग दुसऱ्या कोणी सहज गमतीने केलेली शाब्दिक कोटी ते अति गांभीर्याने घेतील. अशा व्यक्तींना समजतात, मिळून मिसळून राहता येत नाही, सतत कोणीतरी आपला अपमान करत आहे असं त्यांना वाटतं. अतिभावनाप्रधान स्वभाव घातक ठरतो. त्यामुळे आयुष्यात फार गंभीरपणे वावरू नये. खेळीमेळीने वागताना इतरांकडे थोडं दुर्लक्ष करणं पण जमलं पाहिजे. त्याचप्रमाणे अति अहंकारसुद्धा काही उपयोगाचा नाही. त्यामुळे आपण सर्वांपेक्षा वरचढ आहोत अशी भावना निर्माण होते आणि मग इतरांशी जुळवून घेणे कठीण होतं. हे असं आपल्या बाबतीत होतंय का हे आधी तपासून पहा. इतरांना दोष देण्यापूर्वी स्वतःमधल्या कमतरता जाणून घेतल्या पाहिजेत. मनुष्याचा स्वभाव असा असतो की इतरांचे दुर्गुण आपल्या चटकन नजरेत भरतात, पण स्वतःच्या उणिवा मात्र दिसत नाहीत. पण प्रत्येक मनुष्यात काही ना काही कमी असणारच आहे. त्याचा स्वीकार करणे, ते दोष दूर करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणे आणि आपले व्यक्तिमत्व सतत सुधारत राहणे हेच खरे माणूसपणाचे लक्षणे आहेत. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा चांगल्या पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर, ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.